आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराजांच्या शिकवणीनुसार जैन social फेडरेशनचे कार्यकर्ते आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून दिवस रात्र रुग्णसेवेचे व्रत जोपासत आहेत. तज्ज्ञ डॉक्टर आणि आधुनिक मशिनरी आणि दानशूरांचे सहकार्य यामुळे हॉस्पिटल रुग्णांसाठी वरदान ठरले असल्याचे IMAचे सचिव डॉक्टर सचिन पांडुळे म्हणाले. जैन social फेडरेशनद्वारा संचलित आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्त आनंद ऋषीजी हॉस्पिटल येथे आयोजित कान, नाक, घसा आणि त्वचारोग शिबिराचे उद्घाटन डॉक्टर पांडुळे यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सतीश पारख, अनिता पारख, अशोक छाजेड, सविता फिरोदिया, आकांक्षा फिरोदिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वसंत कटारिया, शिबिरातील तज्ज्ञ डॉक्टर सुकेशिनी गाडेकर, वाचा आणि भाषा उपचार तज्ज्ञ डॉक्टर अझर शेख, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भास्कर पालवे, डॉक्टर अमित शिंदे आदी उपस्थित होते. या शिबिरात कान, नाक, घसा या संदर्भातील 70 रुग्णांची तर त्वचारोग शिबिरात 85 रुग्णांची तपासणी करण्यात आली.
नाव आनंद ऋषी साहेबांमुळं ॲक्च्युली जसं साहेबांचं जे महाराजांचं जसं कार्य होतं त्याला साजेसच कार्य या हॉस्पिटलने मागील 25 वर्षापासून केलं आहे. कारण जर एखाद्या महान संताचं नाव एखाद्या कुठल्याही वास्तूला किंवा एखाद्या संस्थेला जर दिलं तर त्याच्यावर एक आपोआप प्रेशर असतं की तिथले सगळं जे काही काम असेल ते त्या नावाला साजेसं झालं पाहिजे आणि त्याला एक पूर्णत्व म्हणजे एक खऱ्या अर्थाने हे जे काही आहे या नावाला अनुसरूनच मागील 25 वर्षापर्यंतमध्ये काम झालेलं आहे. आता या हॉस्पिटलला अगदी ज्यावेळेस आम्ही डॉक्टर्स नव्हतो, त्यावेळेस आम्ही शिकत होतो, तेव्हापासूनच या हॉस्पिटलने एक विविध गोष्टींसाठी, म्हणजे ज्या गोष्टी कधी नगरमध्ये नव्हत्या, बायपास सर्जरीपासून, अँजिओप्लास्टीपासून, कॅथलॅब असतील, CT scan, MRI असेल, डोळ्यांच्या सर्जरी, अगदी विविध गोष्टीमध्ये म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी ही नगरमध्ये आणून अगदी माफक दरामध्ये सेवाभावी वृत्तीने देण्याचं काम अखंड अविरत चालू आहे. बऱ्याच जण काही गोष्टी एखादी संस्था काही वर्षासाठी करू शकते आणि त्या टेम्पोने काही वर्ष राहते, पण 25 वर्ष कंटिन्यू सेम स्पीडमध्ये सेम उत्साहात हा सेवाभावी वृत्तीने काम करणं हे खरोखर वाखाणण्यासारखं आहे. आणि एक दरवर्षी महाराजांच्या म्हणजे जयंतीनिमित्त काही हे जे कॅम्प्स आयोजित केले जातात आणि त्याला विविध क्षेत्रातले म्हणजे जैन social फाउंडेशनचे बरेच लोक जे सदस्य आहेत ते त्याला काही डोनेशन देऊन हा कॅम्प आयोजित करतात आणि हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. तर माझ्याकडून एक IMA जी आमची डॉक्टरांची संघटना आहे, त्यांचे बरेच मेंबर्स या संस्थेमार्फत घडले आणि त्यांनी स्वतःचे प्रायव्हेट हॉस्पिटल्स पण टाकले आणि ते मोठे झाले, पण त्यांच्यावर जे इथून संस्कार झाले त्याच्यामुळेच कदाचित त्यांची प्रायव्हेट प्रॅक्टिस ही जास्त चांगली झाली. या हॉस्पिटलचेच काही जे डॉक्टर्स आहेत ते आता आमचे पार्टनर आहेत डॉक्टर मरकड सरांसारखे, तर ते त्यांच्या कार्यामध्ये दिसून येतं. तर माझ्याकडून, IMA संघटनेकडून, डॉक्टरांच्या संघटनेकडून आनंद ऋषीजी हॉस्पिटलला शुभेच्छा खूप खूप. आणि त्यांनी हे समाजकार्याचं जे कार्य आहे ते इथून पुढं अविरत चालू ठेवावं अशी माझी त्यांना विनंती आहे आणि ते कदाचित करतीलच. आणि त्याला परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
आज हे जैन social तर्फे कान नाक घसा त्वचारोग शिबिराचे आयोजन केले, त्याला मी प्रथम माझ्यातर्फे व फिरोदिया परिवारतर्फे शुभेच्छा देते. आपल्या या मानवतेच्या मंदिरात कायमच शिबिर हो, इतक्या तर वर्षभर कायम शिबिर चाललेले असतात व ते चांगले सक्सेस पण होत असतात. त्या आपल्या मानवतेच्या मंदिरात कायमच चांगले काम होतं आणि इथं आनंद ऋषीजी महाराज साहेबचं आशीर्वाद असल्यामुळे इथालचे रुग्ण, इथं आलेले रुग्ण कायमच बरे होऊन व हसत हसत जातात आणि हे इथं कायमच चांगले कार्य चाललेले असतात. हे असेच काम कायम चांगले हो आणि हे आपलं हॉस्पिटल अत्युच्च शिखरावर शिखर गाठत आहे, ते असंच अजून पुढे जावं आणि अजून चांगले चांगले काम इथं हो, ह्या मी शुभेच्छा देते. आणि
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.